बिजवडी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बिजवडी शाखेत महिलांसाठी खास हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम बँकेचे चेअरमन खासदार नितीन काका पाटील, उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक रामराजे निंबाळकर, संचालक शेखरभाऊ गुरे, मुख्याधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यावेळी बँकेचे जनरल मॅनेजर राजेंद्र गाडवे, राजेंद्र भिलारे, विभागीय विकास अधिकारी भाऊसाहेब शिंगाडे, विस्तार अधिकारी बाबा लोंढे, बिजवडी शाखेचे कांतीलाल भुजबळ, विशाल घनवट, प्रथमेश पवार, विपुल देवकर व बिजवडी पंचक्रोशीतील खातेदार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सध्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून खास सभासदांसाठी ठेव वाढ अभियान चालू करण्यात आले आहे. तरी या अभियानामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
आज या ठिकाणी मकर संक्रांत निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा बिजवडी यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम, तिळगुळ वाटप तसेच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे मित्र उद्योगपती व बँकेचे लाभार्थी श्री नानासाहेब जगताप तसेच ज्येष्ठ पत्रकार श्री गुंजोटे तसेच पत्रकार श्री केशवराव जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने खातेदारांना वेगवेगळ्या योजना देऊन सातत्याने लोकांच्या राहणीमानात आणि जीवनामध्ये बदल करण्याचा सातत्याने प्रयत्न केला जात आहे. यामध्ये आमचे बँकेचे सीओ श्री सरकाई साहेब, श्री भिलारे साहेब, श्री गाडवे साहेब यांचा आम्हाला अनमोल मार्गदर्शन मिळत आहे. तसेच अनिलभाऊ देसाई, शेखरभाऊ गोरे यांच्या संयुक्त आशीर्वादातून हे सर्व कार्यक्रम, उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. या ठिकाणी विशेष करून लोकांना सोयी सुविधा उपलब्ध व्हावेत म्हणून बँकेच्या इमारतीचं रिनोव्हेशन चालू आहे आणि या रिनोव्हेशनसाठी बँकेने जवळजवळ 9 ते 10 लाख रुपये खर्च केलेले आहेत. हे सर्व श्रेय सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून बिजवडी परिसरातील सर्व नागरिकांना सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अग्रक्रमाने या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये आमचे DDO Shingade साहेब आणि सर्व आमचे या ठिकाणी विकास अधिकारी बाबा लोंढे व श्री शाखा प्रमुख श्री कांतीलाल भुजबळ साहेब तसेच आमचे स्टाफचे श्री कॅशियर श्री विशालराव घनवट साहेब तसेच आमचे पवार साहेब व आमचे सहकारी श्री विपुल देवकर या सर्वांच्या वतीने सर्व उपस्थितांचे या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे आणि सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी बँकेच्या सेवा सुविधांचा उपभोग लाभ घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
सर, आता बँकेचं नूतनीकरण झालंय, आज महिलांसाठी तुम्ही तिळगुळ वाटप कार्यक्रम घेतलाय हळदी कुंकाचा, परंतु या महिलांसाठी बँकेच्या ज्या काय नाविन्यपूर्ण स्कीम आहेत त्या आमच्या बघणाऱ्यांना त्याच्याविषयी थोडी संक्षिप्त रूपात माहिती सांगा.
या ठिकाणी महिलांसाठी, महिला विशेष करून ज्या खाजगी फायनान्समध्ये अडकलेल्या आहेत, की जेणेकरून बाबा या ठिकाणी बुलढाणा फायनान्स, मायक्रो फायनान्स, त्याबरोबर हैदराबाद फायनान्स, चेन्नई फायनान्स यांच्या माध्यमातून स्थानिक महिलांना जे कर्ज या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं आणि आठवड्याच्या आठवड्याला त्याच्यामध्ये BC वजा कर्ज वसूल केलं जातं. याच्यामध्ये 4-4 महिलांचा ग्रुप केला जातो. परंतु बँकेने अमृत आधार म्हणून एक योजना आणलेली असून या अमृत आधार योजनेच्या माध्यमातून लाभार्थी जे टपरीधारक आहेत, जे महिला छोटे छोटे व्यावसायिक आहेत, कोणी बांगड्या विकतं, कोणी हळदी कुंकू विकतं, कोणी भाजी मंडई विकतं, अशा महिलांसाठी तसेच शेतकरी व ग्रामीण भागातल्या महिलांसाठी आम्ही अमृतधारा योजना आणली असून त्याच्यामध्ये 2 लाखापर्यंत आम्ही सर्व महिलांना कर्ज उपलब्ध करून देतो. महिलांना त्यामध्ये CMGBYच्या माध्यमातून 35% सबसिडी दिली जाते, म्हणजे 1 लाखाला 35,000 रुपये सबसिडी दिली जाते. अशी ही नाविन्यपूर्ण योजना आणलेली असून या योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा व आपण शाखा प्रमुख यांच्या संपर्कात राहून आपल्या वेगवेगळ्या योजना महिलांसाठी ज्या दिलेल्या आहेत त्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा अशी आमची विनंती.
सर, तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणण्यापेक्षा एक चर्चा करायची की ह्या बिजवडी बँकेचं आता नूतनीकरण झालंय, सेवा सुद्धा खूप चांगली आहे. विस्तार अधिकारी म्हणून तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा अहिल्यादेवी होळकर महामंडळ असेल, या सुद्धा योजना तुम्ही तरुणांना मिळवून दिल्यात. परंतु ज्यावेळेस पीक विमा किंवा प्रधानमंत्रीचं शेतकऱ्यांसाठी जे दर 3 महिन्याला पैसे मिळतात त्यावेळेस बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर या नवीन बँकेमध्येच कॅश काउंटरला जी गर्दी होती ती कमी करण्यासाठी ATM counter लवकरच व्हावं यासाठी तुम्ही काय मागणी कराल का साहेब, किंवा त्याचा पाठपुरावा कराल काय?
हा, आता कसं आहे, ATMच्या बरोबरच सर्व नागरिकांना आता दिवसेंदिवस आम्ही मोबाईल बँकिंगच्या सेवा सुविधा जास्तीत जास्त उपलब्ध करून देत आहोत. की मोबाईल बँकिंग जर का तुमच्याकडे असेल तर घर बसल्या तुमचा मोबाईल हीच तुमची बँक आहे आणि बँक मोबाईलच्या माध्यमातून सर्व बँकिंग सेवा सुविधा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. कर्जदार, ठेवीदार तसेच इतर जे काही लाभार्थी त्यांना सर्वांना एक बँकेने ॲप तयार केलेला आहे आणि या ॲपचा जर उपयोग करून घेतला तर तुम्हाला मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून सर्व सुविधा उपलब्ध होतील. तसेच आपण जी मागणी केलेली आहे आपली ATMच्या संदर्भात, तर ATMच्या संदर्भात आपण तालुका ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण ATM centre उभे केलेले आहेत. परंतु जर का बिजवडी भागामध्ये तशा पद्धतीने जर नागरिकांची मागणी झाली, नागरिकांनी त्या पद्धतीने जर का आपल्याकडे डिमांड दिली तर आपण त्यांच्याकडे वरिष्ठांकडे ती मागणी पुरवून मागणीचा आपण पाठपुरावा करून घेऊ अशी मी तुम्हाला आपण माहिती देतो.
धन्यवाद सर. या व्हिडिओच्या माध्यमातून माणदेश न्यूज तर्फे सुद्धा सर्व महिला माता भगिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, सर्व स्टाफला सुद्धा हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपली टीम सध्या उभी आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखा बिजवडीमध्ये. नुकतंच या बँकेचं नूतनीकरण झालेलं आहे व त्यानिमित्त त्यांनी आज या ठिकाणी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून हळदी कुंकू व तिळगुळ वाटप करण्यात येत आहे.
बाबासाहेब, पुन्हा एकदा तुमचं मनस्य आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
एक मिनिट.
हां.
याचबरोबर आहे का नाही, या सर्व गोष्टीमध्ये आमचे सीओ श्री सरकाळे साहेब, श्री गाडवे साहेब, श्री बिलारी साहेब यांचा आम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये पूर्णपणे पाठिंबा असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच आम्ही या ठिकाणी कामकाज करीत असतो. तरी या सर्व गोष्टीमध्ये माणदेशी आणि बिजवडी ग्रामस्थ यांना पुनश्च एकदा आम्ही या सर्व आमच्या स्टाफच्या वतीने आणि सीओच्या वतीने, chairman, vice chairman, Shri chairman साहेब काका तसेच देसाई साहेब यांच्या वतीने पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. सीओ साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो, बिलारी साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण बँकेच्या सर्व सेवा सुविधा घेऊन आपल्या जीवनामध्ये आणि राहणीमानामध्ये बदल घडावा ही मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याकडून सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.